ट्रॅव्हल्समध्ये प्रवासी महिलेच्या बॅगमधून चोरी करणाऱ्या चार महिलांच्या टोळीला लाडखेड पोलिसांनी जेरबंद केले. गंगा महेंद्र हतागडे, कविता रवी नाडे, नाजू महेंद्र नाडे, ज्योती किशोर नाडे सर्व राहणार नेताजी नगर यवतमाळ असे अटक करण्यात आलेल्या चोरट्या महिलांची नावे आहेत. तर सुलोचना बमनराव इंगळे असे फिर्यादी महिलेचे नाव आहे. शनिवार दिनांक पंचवीस मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या सुमारास पुसद ते यवतमाळ जाणाऱ्या ट्रॅव्हल्समध्ये सदर चोरट्या महिला ह्या प्रवास करीत होत्या. याच बसमध्ये फिर्यादी ही दिग्रसवरून यवतमाळ जाण्याकरिता बसली. दरम्यान बोरी ते लाडखेड मार्गावर फिर्यादीच्या बॅगमधून सत्तर ग्रॅमची एक सोन्याची घड्याळ अंदाजे दोन लाख ऐंशी हजार रुपये बसमधील कुणीतरी अज्ञात महिला चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेऊन लंपास केली. घटनेनंतर फिर्यादी यांनी बसमध्ये आरडाओरड सुरू केली. त्यानंतर बस थेट लाडखेड पोलीस ठाण्यात आणली. यावेळी लाडखेड पोलीस स्टेशन समोर ट्रॅव्हल्समधील प्रवाशांची तपासणी केली. फिर्यादी यांच्या तक्रारीवरून सदर चार महिलांना संशयित म्हणून ताब्यात घेत त्यांची सखोल विचारपूस केली. तसेच दोन महिला पंच बोलावून महिला पोलीस अंमलदारांकडून संशयित महिलांची अंगझडती घेण्यात आली. त्यापैकी एक महिलेच्या अंगझडतीत सत्तर ग्रॅमची एक सोन्याची घड्याळ अंदाजे दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीची मिळून आली. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप व सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी चिन्मुल्ला रजनीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल हिवरकर, प्रेम राठोड, उमेश चंदन, नितीन सलाम, उमेश शर्मा, विठ्ठल कोपनर, शुभांगी ठाकरे, पूजा ठाकरे, आदेश कोकाटे, जयंत शेंडे यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली.